आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
समता, ममता आणि समरसता या त्रिसूत्रीवर भगवान बाबा आनंदगडकर यांचे काम सुरू आहे, असे गौरवोद्गार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक Dr. Mohan Bhagwat यांनी काढले. हरिभक्तपरायण डॉ.भगवानबाबा आंदगडकर यांच्यावर लिहिलेल्या आनंद निधान या पुस्तकाच्या प्रकाशन प्रसंगी ते बोलत होते.
ते संत आहेत म्हणजेच भक्त आहेत, भक्त आहेत म्हणजे जुळलेले आहेत, जे सगळ्यांच्या हृदयात आहे. सगळे आपण वेगवेगळे दिसतो, ते काही काळापुरते दिसतो, परंतु मुळात आपण सगळे एक आहोत. हे मी शब्दांनी सांगतो, प्रचिती आहे का विचारलं तर काही नाही. संत निरंतर या अवस्थेत असतात. विश्वाचे अर्थ माझ्या मनी प्रकाश आहे असं ते म्हणू शकतात. आणि एका ठिकाणी एका देहात बसलेले असतात तरी त्यांना जगातल्या प्रत्येक सुखदुःखाची संवेदना असते, ते अनंताशी जोडलेले असतात. आणि म्हणून पूर्ण श्रद्धा ठेवून त्यांचं अनुसरण करणे हे आपल्याकरता हिताचं काम आहे. म्हणजे आपल्याला प्रपंच करावा नेटका मग घ्यावे परमार्थ विवेका हेही कळेल, आणि प्रपंच मुळातच नासका परमार्थे करावा फिका हे साध्य होईल. ते झालं पाहिजे, कारण जगाला आपल्याला काय द्यायचं आहे भारत म्हणून हेच द्यायचं आहे. भारत म्हणजे ज्ञानाच्या प्रकाशात नेहमी रत असलेला. तो ज्ञानाचा प्रकाश म्हणजे काय आहे की दिसतं सगळं वेगवेगळं पण आहे सर्व एकच. भौतिक जगाच्या स्तरावर आपण आहोत तर वेगवेगळे आहोत, पण अंतरात सगळं एकच आहे आणि भौतिक जगाच्या पलीकडे भेदच नाही. हा भेद आपल्या दृष्टीने उत्पन्न केला. आपण जे अहंकाराचं आवरण घेतलं त्याच्यामुळे मी मी असं म्हटलं की तू आला, मी आणि तू असं काही नाही आहे. ही कल्पनाच आपण करू शकत नाही, कारण आपण बांधल्या गेलो अहंकारामुळे एका शरीरात. आता ते निभवणं भाग आहे. उत्तम प्रपंच परमार्थ करून त्या शरीराच्या बंधनाच्या बाहेर, सगळ्या बंधनाच्या पलीकडे जाणं भाग आहे, तर ह्याच्यातून जावंच लागतं. म्हणून तो परमार्थ करताना प्रपंच करावाच लागतो. पण ते सतत परमार्थाकडे जाऊन एकदा एकत्वाचा अनुभव घेणे हे करायचं असतं. त्याच्याकरता छोट्या छोट्या गोष्टी ते एकत्व साधावं लागतं. समता आहे, विषमता दिसते, विविधता दिसते, ती एका स्तरापर्यंत असते, बाकी आपण सगळे एकच आहोत. आणि त्या विविधतेत आणि विषमतेत दुःख आहे. सुख पाहिजे असेल तर एकतेचा अनुभव.
ही एकता कशी जगायची समजायला ती जगावी लागते. छोट्या छोट्या गोष्टीतून. आपल्याकडे परंपरा अशी आहे, मुलाला पहिल्यांदा कुटुंब समजतो. पश्चिमामध्ये मुलाला मी समजतो, व्यक्ती. तिकडे समाजाचं युनिट आहे व्यक्ती. व्यक्तीला मोठं करतात, व्यक्तीला अहंकारी बनवतात. तिथे आपल्या तोंडाने आपली स्तुती केली पाहिजे असा असा शिरस्ता आहे. आपल्याकडे आपुली आपण स्तुती करीतो एक मूर्ख असं म्हटलेलं आहे. पण तिकडे आहे व्यक्ती युनिट आहे, व्यक्ती मोठा, व्यक्ती जितका बलवान असेल तितका तो चांगला चालेल, स्वतःचं जीवन नीट घालेल. बाकीच्या जगाची त्यांनी पर्वा करायचं कारण नाही, कारण तो वेगळा आहे. पण आपल्या इथे असं नाही आहे. ऊंचा भया तो क्या भया, जैसे पेड़ खजूर, पथिकन को छाया नहीं फल लागे अति दूर. असं चांगलं होण्यात काय मतलब आहे ज्याचा उपयोग जगाला नाही? का रे बाबा? कारण जग आणि तू एकच आहे, तुमचा संबंध आहे. भौतिक जगात आहात तोपर्यंत संबंध आहे, त्याच्या पलीकडे गेलो की एकच आहे. तर हे ममत्व आपलेपणा असावा लागतो आणि त्याच्याकरता ही समरसता, आतून आपण सगळे एक आहोत हे समजलं पाहिजे आणि ते आचरणात आणलं पाहिजे. तर बनतो कोणीकडे पाहिलं म्हणजे देव बनतो हे समजावं लागतं आणि जिकडे पाहिलं म्हणजे देव बनतो तिकडे पाहावं लागतं. आता हे फारच कठीण काम आहे, सांगायला मला सोपं आहे, ऐकायला तुम्हालाही सोपं आहे, करायला तुम्हाला आणि मला दोघांनाही कठीण. हे ज्ञान कोणाजवळ असतं? ज्यांची भक्ती असते असते असे संत. ज्ञानेश्वरांनी मागणं मागून ठेवलं आहे. वर्षत सकळ मंडळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटो तया होता. आणि त्या मागण्याप्रमाणे देवाने दिलेलं आहे. म्हणून आपल्या देशामध्ये असे भक्त, असे संत हे सतत असतात, आजही आहेत. इतर ठिकाणी होऊन गेले, आज असतीलच याची शाश्वती नाही. असतील तर त्यांच्याकडे कोणी पाहत नाही, कारण त्यांची नजर आपल्या अहंकारातून दुसरीकडेच लागली, स्वार्थाकडे लागली. त्याच्या पोटी राक्षस झाले तरी त्यांना परवा नाही. पण आपला देश असा आहे की आपल्या माणसांना ज्ञानेश्वरांपूर्वींच्या संतांनी जे जे सांगितलं त्याच्यामुळे त्याची दिशा पक्की झाली. आपल्याकडे एक गरीब माणूस सुद्धा त्यांनी काही काम केलं, पैसे द्यायचे आहेत आणि चिल्लर नसली आपल्याजवळ, उद्या येऊन घेऊन जा म्हणलं तो म्हणतो जाऊ द्या साहेब, चाराणेच आहेत ना, पैसा तर कोंबडी खात नाही.
आता पैसा तो कोंबडीही खात नाही हे वाक्य तुम्हाला बाहेर कुठल्याही देशात ऐकायला येणार नाही त्यांच्या भाषेत. आपल्याकडे विद्वान नाहीत सगळे, पण त्या सगळ्यांच्या मनात हे ठसवलं आहे. आपल्याला खाण्याकरता जगायचं नाही, खाऊ घालण्याकरता जगायचं आहे. आपल्या या परिसरात आपल्याला भगवान बाबा मिळालेले आहेत. समता, ममता, समरसता या त्रिसूत्रीवर त्यांचं काम सुरू आहे आणि त्या आपलंही जीवन त्याच्यामुळे उद्धरित होतं आणि आपल्या देशाचंही जीवन त्याच्यामुळे घडतं. त्यांनी म्हटलं दगडाला तुम्ही देव करायचं ठरवलं. मला असं वाटते त्यांनी आता मलाही तसंच काहीतरी करायचं ठरवलं. भारत माता स्वरूप मी आहे. अरे आपण सगळे आपण सगळेच भारत माता स्वरूप आहोत. मला तिथे का बोलावलं? एवढा मोठा संघ आहे म्हणून मला बोलावलं, संघाने मला समोर ठेवला आहे म्हणून बोलावलं. इथे जर दुसरा कोणी असता त्याला बोलावलं असतं. तो काही माझा विशेष नाही, ते काय इतकं मोठं संघाचं काम. तिथे त्यांनी संघाने मला आत्ता समोर ठेवलं. दुसरं काही याच्याच्याने होत नाही, बोलतो चांगला, ठेवायला समोर, म्हणजे बाकी कामात अडचणी होणार नाही, बोलत नाही असं असेल, माहीत नाही मला. आणि दुसरी गोष्ट आहे की हिंदू समाजाने मिळून जो पुरुषार्थ केला, जी भक्ती केली, नुसता पुरुषार्थ नाही, नुसते नारे नाही दिले, नुसतं आंदोलन नाही केलं, हृदयात राम धरून इतके वर्ष प्रयत्न करत राहिले. भारतवर्षात प्रत्येकाच्या मनात राम आहे, तो त्यांनी जागवला. आणि अशी तपस्या केल्यावर इतक्या दीर्घ कालावधीच्या तपस्येमुळे रामलला प्रसन्न झाले आणि पुन्हा अयोध्येत आले. तर हे आपल्याला करावं लागेल, कारण सगळ्या जगालाही पाहिजे. आज आज जग म्हणताय भारताने रस्ता दाखवावा, रस्ता दुसरा नाही, हाच आहे. आपल्या सनातन धर्माने हाच रस्ता सांगितलेला आहे. इतके वर्ष भारताने जगाचं मार्गदर्शनही केलं, ते कशाच्या बळावर? याच ज्ञानाच्या बळावर केलं. तो ज्ञानी भारत पुन्हा घडवायचा म्हणजे आपल्या सगळ्यांना तसं झालं पाहिजे. ते तसं झालं पाहिजे तर आपण होऊ शकतो का? आपल्या बरोबर चालून आपल्याला पुढे येणारे कोण? आपल्या इथे भगवान. आणि म्हणून त्यांच्यावरचा हा ग्रंथ विवेक प्रकाशननी प्रकाश प्रकाशित केला. मी त्यांचंही अभिनंदन करतो. असा ग्रंथ प्रकाशित करण्यामुळे असा ग्रंथ प्रकाशित करण्यामुळे त्या प्रकाशनाचं विवेक हे नाव सार्थ झालं.